राम मंदिरासाठी सुरुवातीपासून सर्व पक्षांनी पाठिंबा दिला असता तर आज भाजपला फायदा मिळण्याचा विषय नसता, असं विहिंपचे राष्ट्रीय महामंत्री मिलिंद परांडेंनी वक्तव्य केलं आहे. मंदिरासाठी पाचशे वर्षांचा वेळ लागणं ही शर्मेची बाब असल्याचं परखड मत त्यांनी मांडलं आहे.
आपल्यासोबत विश्व हिंदू परिषदेचे राष्ट्रीय महामंत्री मिलिंद परांडेजी आहेत. मिलिंदजी, राम जन्मभूमीचा लोकार्पण होत आहे. विश्व हिंदू परिषदेसाठी आणि देशातील कोट्यवधी लोकांसाठी एक बहुप्रतीक्षित क्षण आहे तो. मात्र त्याला धरून आता काही आरोप प्रत्यारोप किंवा नकारात्मक गोष्टी पण होत आहेत. अनेक लोक त्याला लोकसभा इलेक्शन जो होणारा निवडणूक त्याच्याशी जोडून पाहतायत आणि अनेकांना असं वाटतं की भाजपला एक फायदा मिळावा यासाठी पूर्ण तारीख बावीस जानेवारी आणि हे सगळं असं रचण्यात आलेलं आहे. काय आपलं म्हणणं आहे, विश्व हिंदू परिषदेचं म्हणणं आहे?
असं आहे की रामजन्मभूमीचा निर्णय आणि ती रामजन्मभूमी हिंदूंची आहे हा निर्णय आदरणीय सुप्रीम कोर्टाने दिलेला आहे. कोणीही रामजन्मबद्दल प्रश्न मनात आणताना सुप्रीम कोर्टाची जी स्थिती आहे त्याचा विचार केला पाहिजे. म्हणजे आपल्या ज्युडिशरीबद्दल इतका अविश्वास दाखवणं हे अपमान करण्यासारखं आहे त्याचं, ही अत्यंत चूक गोष्ट आहे.
काही राजकीय पक्षांनी राम मंदिराला पाठिंबा दिला नाही किंवा काही क्षणावर ते विरोधात उभे राहिले म्हणून आज त्यांना असं वाटतंय की हे भाजपला फायदा पोहोचवण्यासाठी होत आहे. तेव्हा ते विरोधात उभे होते म्हणून आज त्यांची स्थिती किंवा त्यांची मनस्थिती अशी आहे असं वाटतंय.
रामाच्या विरोधामध्ये कोणाचंच कल्याण होऊ शकत नाही हे लक्षात यायला पाहिजे. रामरायांचं जीवन हे कर्तव्यनिष्ठ जीवन, अत्यंत कर्तव्य कठोर जीवन आहे. आज जिथे सगळेजण केवळ अधिकारांची भाषा करतात आहे तिथे कर्तव्याचं स्मरण आज समाजाला देण्याची गरज आहे की चांगला नागरिक म्हणून माझं कर्तव्य काय आहे देशाच्या प्रती, या समाजाच्या प्रती, हे आपण विसरून प्रत्येकजण केवळ अधिकाराकरता भांडतोय. म्हणून भगवंताचं जीवन समोर याकरता ठेवलं पाहिजे की त्यांचं जीवन कर्तव्यनिष्ठ आहे. स्वाभिमानाचं प्रतीक म्हणून सुद्धा रामजन्मभूमीचं मंदिर आहे. आणि म्हणून हा अस्मितेचा विषय, राष्ट्रीय आदर्शांचा विषय आहे, हा स्वाभिमानाचा विषय, हा जीवन मूल्यांचा विषय आणि शेवटी म्हणजे जन्मभूमीचं मंदिर हे एकमेव मंदिर आहे. रामाची मंदिरं अनेक आहेत आणि जे लोक म्हणतात की मंदिर बांधून काय होणार आहे, अशा म्हणणाऱ्यांनी स्वतःचं घर सोडून दुसरं काही बांधलंय का कधी? त्यामुळे त्यांनी आपलं घर बांधू नये, त्यांनी काहीतरी सेवेचं काम करावं, दुसरं बोलण्यासारखं करून दाखवं. आणि ram mandir बांधल्यावर सुद्धा प्रचंड सेवा होणार आहे, तर मंदिर आणि सेवा दोन्ही जास्त चांगलं आहे ना, दुधात साखर पडली.
तर ram mandir फक्त एक मंदिर नाही आहे, तर अस्मितेचा विषय आहे, स्वाभिमानाचा विषय आहे, राष्ट्रपुरुषाचं मंदिर आहे. त्यामुळे जरी कोणाला वाटत असलं की एका पक्षाला त्याचा फायदा होणार असलं तरी विश्व हिंदू परिषदेला किंवा या आंदोलनाशी जोडलेले जे लोक आहेत त्यांना तसं बिलकुल वाटत नाही. कॅमेरामॅन अतुल हिरडेसह रजत वशिष्ठ, ABP Maza, Nagpur.
ABP Maza, उघडा डोळे, बघा नीट.